भारताचा संविधान दिन 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी 1949 साली भारताचे संविधान स्वीकारण्यात आले. संविधान म्हणजे देशाचा सर्वोच्च कायदा, नागरिकांचे अधिकार, कर्तव्ये, शासन व्यवस्था आणि राज्यकारभाराची रूपरेषा याचे मार्गदर्शन करणारे मूलभूत दस्तऐवज. आधुनिक भारताच्या उभारणीत संविधानाचे स्थान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भारतीय संविधान हा आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचा पाया आहे. "We, the people of India" या शब्दांनी सुरू होणारी प्रस्तावना सांगते की भारताचे शासन हे जनतेकडून, जनतेसाठी आणि जनतेद्वारे चालते. संविधानात मूलभूत हक्क, दिग्दर्शक तत्त्वे आणि मूलभूत कर्तव्ये यांचा समावेश करण्यात आला आहे. यामुळे प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाची हमी मिळते. संविधान निर्मितीची प्रक्रिया अत्यंत व्यापक आणि विचारपूर्वक होती. 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभा स्थापन झाली. त्यामध्ये विविध प्रांतांतील प्रतिनिधींनी सहभाग घेतला. सभाअध्यक्षपदी डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि मसुदा समितीचे अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे होते. जवळपास 3 वर्षांच्या चर्चेनंतर संविधान तयार झाले. डॉक्टर आंबेडकर यांनी केलेले नेतृत्व अविस्मरणीय आहे. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान अंमलात आले आणि भारत प्रजासत्ताक बनला. हा दिवस आज आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. परंतु संविधान स्वीकारण्यात आलेला दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर संविधान दिन म्हणून ओळखला जातो. 2015 पासून या दिवसाचे औपचारिकरित्या उत्सव म्हणून पालन सुरू झाले. संविधान दिनाचे उद्दिष्ट नागरिकांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करणे हे आहे. शाळा महाविद्यालयांमध्ये प्रस्तावना वाचन, भाषणे, निबंध स्पर्धा आणि परिसंवाद आयोजित केले जातात. नागरिकांनी आपल्या हक्कांसोबतच कर्तव्यांचीही जाण ठेवणे आवश्यक आहे. संविधान हे फक्त पुस्तक नसून सामाजिक न्याय, बंधुता, धर्मनिरपेक्षता आणि समानतेचे प्रतीक आहे. आजच्या वेगाने बदलणाऱ्या काळात संविधानातील मूल्ये अधिक महत्त्वाची ठरतात. लोकशाहीची मुळे भक्कम ठेवण्यासाठी नागरिकांनी संविधानाचा आदर करणे, त्यातील तत्त्वे आचरणात आणणे आणि इतरांना जागरूक करणे ही आपली जबाबदारी आहे.
निष्कर्ष: संविधान दिन हा केवळ स्मरण दिन नाही, तर आपल्या लोकशाहीच्या बळकटीचा उत्सव आहे. भारतीय संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, सुरक्षितता आणि न्यायपूर्ण समाजाची चौकट दिली आहे. त्याचे संवर्धन आणि संरक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची कर्तव्य परंपरा आहे.